Vangani आणि Badlapur दरम्यान रेल्वे रुळाला तडा गेलाय. अप आणि डाऊन मार्गावरील लोकल वाहतूक त्यामुळे ठप्प आहे. ऐन गर्दीच्या वेळेत लोकल वाहतूक ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. ऑफिस वेळेत गाठण्यासाठी मुंबईकर घरातनं वेळेत बाहेर पडतात, मात्र रेल्वे रुळाला तडा गेल्यामुळे Vangani आणि Badlapur दरम्यान रेल्वे रुळाला तडा गेलाय, त्यामुळे अप आणि डाऊन मार्गावरची लोकल वाहतूक ठप्प झालेली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांच्याकडून. मयुरेश, काय अपडेट्स आहेत याबाबतचे?
सकाळच्या सुमारास Vangani आणि Badlapur दरम्यान गोरेगाव नावाचं गाव आहे, या ठिकाणी रेल्वे रुळाला हा तडा गेलेला आहे. याला तांत्रिक भाषेमध्ये ट्रॅक फ्रॅक्चर असं देखील म्हटलं जातं. डाऊन मार्गावरती हा रेल्वे रुळाला तडा गेलेला आहे, त्यामुळे दोन्ही बाजूची जी वाहतूक आहे, रेल्वे वाहतूक ती ठप्प झालेली आहे. खरं तर ही गर्दीची वेळ असते, कारण सकाळच्या सुमारास सगळे चाकरमाने कामावर निघाले. हा तडा गेल्यामुळे या ठिकाणी
मयुरेश, दुरुस्तीसाठी साधारण किती वेळ लागणार आहे?
ठप्प त्रास प्रवाशांना सहन करावा लागतो. सध्या तरी रेल्वे प्रशासनाकडून एक तासाची वेळ देण्यात आलेली आहे. या ठिकाणी रेल्वे कर्मचारी पोहोचलेले आहेत, दुरुस्तीचं काम सुरू केलेलं आहे आणि एक अर्धा ते एक तास ही वाहतूक पूर्ववत होईल असं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
ठीक ठीक मयुरेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे, गाड्या अशा रुळावर थांबलेल्या आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam TV वर. Vangani Badlapur दरम्यान रेल्वे रुळाला तडा गेलाय. मध्य रेल्वेची वाहतूक अप आणि डाऊन मार्गावरची त्यामुळे विस्कळीत झालेली आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.